मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. लीना म्हणते की बरं झालं ना आनंदीची सासू आली ते. खरंच डोक्यावर खूप मोठं टेन्शन होतं, ते बाजूला झालं. तितक्यातच दरवाजा वाजतो म्हणून लीना कोण आहे बघायला जाते आणि समोर दरवाजा उघडल्यावरती आनंदी आणि सार्थक उभे असतात. त्यांना पाहून सगळ्यांना धक्का बसतो. आता मालती आणि अण्णा देखील सार्थक आनंदीला बघत असतात. ते म्हणतात की अरे आनंदी, सार्थकराव, तुम्ही आता इतक्या रात्री, असं म्हणून ते दोघंही पुढे पुढे येतात आणि त्यानंतर मग सार्थक आणि आनंदी आतमध्ये येत नसतात. दोघांच्याही चेहऱ्यावर काळजी पाहून आनंदीला वहिनी विचारते की काय झालं आनंदी? पण आनंदी काहीच उत्तर देत नसते. आणि त्यानंतर मग अण्णा पुढे येतात. अण्णा आल्यावर ते म्हणतात की सार्थकराव, आनंदी, काय झालंय काय? नाही म्हणजे काही टेन्शनची बाब आहे का? असं विचारल्यावरती दोघांच्याही चेहऱ्यावर काहीच उत्तर नसतं. म्हणूनच अण्णांना आता काळजी वाटायला लागते की नेमकं यांचं काय झालं आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की आई, बाबा, मला माफ करा, तुम्हाला दिलेलं वचन मी पाळू शकत नाही. तेव्हा अण्णांना कळत नसतं की नेमकं सार्थक कशाबद्दल बोलतोय. सार्थकला तो विचारतो की काय झाले सार्थकराव, जरा मला नीट सांगाल का? आणि आनंदी तू तरी सांग. तेव्हा सार्थक म्हणतो की सॉरी, आनंदी आता इथेच राहील, मी आनंदीला इथे सोडायला आलेलो आहे आणि मी तुम्हाला दिलेलं वचन पाळू शकत नाही. असं म्हटल्यावरती अण्णांना आणखीनच टेन्शन येऊ लागतं. अण्णा म्हणतात की सार्थकराव, जरा नेमकं सांगा कशाबद्दल बोलताय तुम्ही आणि हे सगळं का? अगं आनंदी, तू तरी काहीतरी सांगशील आम्हाला, उगाच आमच्या जीवाला घोर लागलेला आहे, असं सगळं ते म्हणत असतात. तेव्हा सार्थक म्हणतो की सॉरी बाबा, मी आता तुम्हाला इतकंच सांगू शकतो की मी आनंदीला तुमच्याकडे सोडायला आलेलो आहे, बाकी पुढे काही सांगू शकत नाही. अण्णा म्हणतात की पण का? सार्थक त्यांना म्हणतो की मी नंतर बोलतो तुमच्याशी, असं म्हणून तो तिथून आता निघून जातो. त्याच्या डोळ्यातलं पाणी तो आवर्त घेतो आणि निघून जातो. तेव्हा मग आता सार्थकराव सार्थकराव अशा हाका ते मारत असतात. आनंदी म्हणते की नका मारू त्यांना हाका, सांगितलंय ना त्यांनी की नंतर सांगतील म्हणून, आणि त्यांनी जे केलंय ते योग्यच केले, असं म्हणून आनंदी त्यांना शांत करते. तर इथे सुधाने छान पंचपक्वानाचा बेत केलेला असतो, खीर केलेली असते. वृंदाला ती म्हणत असते की आज मी खूप आनंदी आहे. वृंदा पण म्हणते की हो ना, एकदाची घरातली इडापिडा केली, मी तर म्हणते ना आपण छान दिवाळी साजरी केली पाहिजे. आणि तेव्हा सुधा म्हणते की हो, सार्थक आला ना की त्याला मी गरमागरम पुऱ्या करून मांडणार आहे, खरंच खूप मजा येणार आहे. आता तर खरं घरातलं संकट गेलं, बरं झालं सार्थकची बुद्धी उशिरा का होईना ठिकाणावर आली. तितक्यात आदर्श येतो. आदर्श म्हणतो की अगं आई, मी तर म्हणतोय आनंदी गेली याचा आनंद झालाय ना तुला, नाशिक ढोल वगैरे मागू म्हणजे तुला नाचायला मिळेल. सुधा त्याला ओरडते. तेव्हा तो म्हणतो की अगं हो काकू, आणखी काय बोलायचं मग, अगं तुम्ही असे का वागताय? आणि काकू तू आनंदीला घराबाहेर काढलंस म्हणून तू आनंदात आहेस. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की आला आनंदी आणि सार्थकचा कैवारी. तेव्हा तो म्हणतो की हो आहेच मी दोघांचा कैवारी.
सुधाला आता हे सगळं झाल्यानंतर आदर्श विचारतो की काकू, हे तरी तुला पटतंय का? आनंदीला असं घराबाहेर काढलंयस, खरंच मला पटतच नाही की तू हे सगळं विचार करतेस. तेव्हा मग वृंदा म्हणते की याच्यात न पटण्यासारखं काय आहे? तिला आनंदी सून म्हणून पसंत नाही आणि मग तिला घराबाहेर काढलं, त्यात काय इतकं? असं म्हटल्याबरोबर सार्थक येतो. सार्थक म्हणतो की मग ठीक आहे ना, गेली ना आनंदी तिच्या घरी, आलोय ना मी सोडून तिला तिच्या माहेरी, मग आता काय? आता त्याच त्याच विषयावर तुम्हाला का सारखं सारखं बोलायचं आहे? नाही येणार आनंदी आता परत घरी, ठीक आहे? तुम्हाला तर आता खूप जास्त आनंदच झाला असेल ना, तुम्ही तर सेलिब्रेशनच करा छान, आनंदी तुमचं घर सोडून गेली म्हणून. असं म्हणून आता सार्थक लगबगीने आतमध्ये निघून जातो. तो जेवणाकडे ढुंकूनही बघत नाही. त्यानंतर तो निघून गेल्यावरती इथे सुधा ही धक्क्यातच असते, कारण सार्थक हे सगळं असं उलट्या प्रकारे तिच्याशी बोलून गेलेला असतो. आनंदीच्या घरीही तसंच वातावरण असतं. आनंदी ही शांत एकटक बसलेली असते. तेव्हा मालती विचारते की आनंदी काय झालं, कसला विचार करतेस तू, आणि सार्थकराव नेमकं काय बोललेत मला सांगा तरी की काय झालंय ते. आनंदीच्या डोळ्यातून आता पाणीच वाहत असतं. मालती म्हणते की बाळा सांग मला काय झाले नेमकं, सार्थकराव असं नाही करू शकत आम्हाला माहीत आहे, ते तुला इथे अचानक का सोडून गेले? तेव्हा आनंदी म्हणते की आई, ते मला इथे सोडून गेले कारण त्यांच्याही मागे एक कारण आहे. मग ते कारण काय असं सगळेजण विचारू लागतात. आनंदी म्हणते की आम्ही गेलो आज मान्य आहे, तुम्ही आज चांगली आमची पाठवणी देखील केली, पण आजच त्यांच्या आई घर सोडून गेल्या आणि त्या घर सोडून गेल्या याचं कारण मी आहे. त्यांना मी या घरामध्ये राहिलेली नाही आवडत, त्या मला घरामध्ये सून म्हणून स्वीकारू शकत नाहीत आणि म्हणूनच त्या हे घर सोडून गेल्या होत्या. आता काय करू मी, माझं मलाच खरंच कळत नाही आहे. या सगळ्यामध्ये सार्थकराव तरी काय करतील? अगं ते तरी कुठे कुठे आणि कोणाकोणाला पुरून उरतील? इतके दिवस त्यांनी माझी सोबत केलीच गं, पण आज मात्र कहर झाला होता. आज त्याची आई घर सोडून गेली तर ते कशी माझी बाजू घेतील, कसे माझ्या बाजूने बोलतील? म्हणूनच सार्थकरावांनी आज मला इथे घरी आणून सोडले असं आनंदी म्हणते. तितक्यातच मनोज येतो आणि टाळ्या वाजवत वाजवत येतो. त्याने हा सगळा प्रकार ऐकलेला असतो. मनोज म्हणतो की वा वा वा, याचा अर्थ आनंदी या देखील सासरच्यांनी तुला सोडलंय वाटतं, इथेही तुझ्या नवऱ्याने तुला टाकली असं म्हटल्यावर लीना म्हणते की अहो हे काय बोलताय काय तुम्ही? तेव्हा मनोज म्हणतो की काय बोलताय म्हणजे काय, खरं तेच बोलतोय मी. अगं आनंदी, इतकं नाटक करायचं होतं मग आज जायचंच कशाला? इतक्या चांगल्या पाठवणी करून तुम्हाला पाठवल्या, पण मात्र तू इथेच परत आलीस. मला माहीत होतं आई अण्णा, मी तुम्हाला सांगतच होतो की त्या माणसांबरोबर आपली सुद्धा होऊ शकत नाही, आपण त्यांच्यासोबतच नाही. एकतर आपण त्या अंशुमनशी कायद्याने भांडलो असतो, पण ही मोठे माणसं श्रीमंत माणसांशी आपण भांडू शकत नाही हो, आपली बरोबरीच नाही होऊ शकत त्यांच्याशी. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की जसा तो अंशुमन बेवडा आहे, जसं माझ्यासारखा तुम्ही म्हणताय बेवडा होता, मग याचं काय? हा तर देवमाणूस आहे ना अण्णा, तुमच्या भाषेमध्ये हा तर देवमाणूस आहे ना, मग तुमचा देवमाणूस हा तुमच्या मुलीला इथे कशाला सोडून गेला, का सोडून गेला?
हे कारण कशासाठी? तेव्हा मग अण्णा चिडतात आणि म्हणतात की मनोज, अरे बस कर, किती बोलशील किती बोलशील, जरा काहीतरी जिभेला बोलण्याला तारतम्य ठेव. तेव्हा मनोज म्हणतो की कसलं तारतम्य आणि काय अण्णा, तुम्ही तर या माणसाला देव माणूस म्हणत होतात, मग काय झालं या माणसाला? त्याने तुमच्या मुलीला इथे पुन्हा टाकली आहे. आणि हो, मी तुम्हाला सांगितलं पण होतं की या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही जरा विचाराने वागा आणि ही माणसं काही आपल्या बरोबरीची नाहीत, पण तुम्ही काही ऐकलं नाहीत, तुम्हाला तर श्रीमंती होती. मग आता हे ऐकल्यावरती मालती म्हणते की अरे मनोज बस कर, किती बोलशील, सार्थकरावांवर माझा विश्वास आहे, ते असं काही चुकीचं वागू शकत नाहीत. तेव्हा मनोज म्हणतो की वा आई वा, खरंच तुला त्या माणसावर विश्वास आहे खरंच, पण माझ्यावर असं कशी विश्वासाने बोलली नाहीस गं तू? तेव्हा मनोज असं हाक मारून ती त्याला शांत करण्याचा प्रयत्न करते, मात्र ती काही शांत होत नसतो. आता हे सगळं झाल्यानंतर मनोज म्हणतो की बघा, आता आणखीनच टेन्शन पुढे वाढून ठेवलेलं आहे आणि तुम्ही बघाच आता तो सार्थक काही हिला घेऊन जायला येणार नाही. आता ही आपलाच पुन्हा गळ्यामध्ये पडली आणि माझ्यासाठी खायला आणखी एक तोंड वाढलं असं तो बोलायला लागतो. आनंदी म्हणते की दादा घाबरू नकोस, मी अजूनही नोकरी करते, त्याच्यामुळे मी स्वतःचं निभावू शकते असं आनंदी त्याला बोलून दाखवते. त्याच वेळेला मग आता तो गप्प बसतो आणि आनंदी तिथून त्याच्याशी काही न बोलता पुढे निघून जाते. तेव्हा मनोज म्हणतो की नोकरी नोकरी किती दिवस, घरातून काढलं आता कामावरही काढून टाकणार असं म्हणून तो तिथून निघून जातो. सार्थक त्याच्या रूममध्ये येतो. त्याच वेळेला तो खूपच उदास असतो. आजूबाजूला रूममध्ये बघतो आणि त्याच वेळेला त्याला सुधाने सगळ्या बोललेल्या गोष्टींची आठवण येते आणि तो खूप त्रासामध्ये असतो. त्याच वेळेला तिथे आता आदर्श येतो. आदर्श आल्याबरोबर तो सार्थकच्या बाजूला बसतो आणि म्हणतो की सार्थक, आज तुला झालंय तरी काय आणि तू हे सगळं करशील ना, खरंच मला अशी अपेक्षाच नव्हती आणि तू असं वागलास. अरे तू प्रेम करतोस ना आनंदीवर, मग असा का वागलास तू? म्हणजे तू तुझ्या मनाप्रमाणे वागलास ना. तेव्हा सार्थक म्हणतो की आनंदीला पण तेच हवं होतं आणि आईला. मग सार्थक म्हणतो, त्यावर आदर्श त्याला सांगतो की हे तू स्वतःच ठरवून मोकळा झालास की हे सगळं आनंदीला हवं होतं. अरे तू तुझ्या मनासारखं वागतोस नेहमी, जेव्हा तुला वाटत होतं तेव्हा तू तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलंस आणि आता तुला वाटतंय म्हणून तू तिला सोडून आलास, हे असं कसं चालेल, असं सगळं तो त्याला विचारत असतो. आणि आदर्श पुढे त्याला सांगतो की हे वागणं तुझ्याकडून अपेक्षित नव्हतं, त्याच्यामुळे हे वागणं आता तू सुधार. आनंदीच्या मनाचा तू विचार केलास का की तिला काय वाटलं असेल, तू आत्ताच्या आत्ता जा आणि तिला परत घेऊन ये. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही भाई, असं मी नाही करू शकत, मी तिला पुन्हा नाही आणू शकत. तुला माहिती आहे ना आपल्या घरामध्ये काय चालू आहे आणि या घरामध्ये त्यांना झालेला त्रास मी सहन करू शकत नाही आहे, म्हणूनच तर मी त्यांना पुन्हा तिकडे सोडून आलो. तेव्हा आदर्श म्हणतो की हे चुकीचं आहे, पण तुमच्या दोघांच्या लग्नाचं काय, प्रेमाचं काय? सार्थक, तुलाही चांगलं माहिती आहे की माझ्या वेळेलाही कविताच्या वेळेला दबाव आईने कशाप्रकारे आणला होता, पण मी तिला बळी पडलो. तू तसं करू नकोस, तू सुधा काकूच्या बोलण्यात येऊ नकोस. तुला माहिती आहे हे सगळं काकू नाही तर आई करते.
आई तिला बोलण्यामध्ये अडकवते, पण तू तसं करू नकोस रे, तू आनंदीला आणायला जा, तू नशील जात तर मी जातो. तेव्हा मग सार्थकला वाईट वाटतं, तो दादाला अडवतो आणि म्हणतो की प्लीज असं करू नकोस. तेव्हा सार्थक रडायला लागतो. सार्थक म्हणतो की कदाचित आमच्या दोघांच्या नशिबात हेच लिहिलेलं असेल रे. तेव्हा मग आदर्श त्याला म्हणतो की नाही, असं करू शकत नाहीस सार्थक, तू हरू शकत नाहीस, असं हरू नकोस, असं म्हणून तो त्याला जवळ घेतो आणि सार्थक देखील त्याला मिठी मारून रडतो. अण्णा आनंदीकडे येतात. ती एकटीच बसलेली असते. तिला ते पाणी देतात आणि म्हणतात की हे घे बाळा, पाणी पिऊन घे. तेव्हा आनंदी त्यांच्या हातून ग्लास घेते. ती खूप हिरमुसलेली असते आणि त्यांना सगळं समजत असतं की आनंदीला नेमकं काय वाटत आहे ते. अण्णा म्हणतात की बाळा, मला माहिती आहे की तू खूप कणखर आहेस, तू सगळं सुधारू शकतेस आणि काही लोकांचं आयुष्य हे खूप साधं सोपं सरळ असतं गं, त्यांच्या आयुष्यात संकटही येत नसतात, पण काही लोकांच्या आयुष्यामध्ये खूप संकटं येतात. तुला माहिती आहे ती काय येतात? कारण त्या संकटांना सामना करण्याची त्या माणसाची शक्ती असते म्हणूनच, आणि देव त्यांना संकटं देतो. तू खूप कणखर आहेस, आताच्याही वेळात तू काही ना काहीतरी नक्की या सगळ्यातून मार्ग काढशील, मला माहीत आहे, असं अण्णा आता आनंदीला बजावतात. ते म्हणतात की तू खूप चांगली आहेस आणि हे जे सगळे आयुष्य होतं आहे ना ते नक्कीच एक ना एक दिवस तरी सुधारेल आणि तू पुन्हा नवीन मार्गाला लागशील, मला माहिती आहे. तेव्हा आनंदी म्हणते की अण्णा, प्रत्येक वेळेला जेव्हा मला वाटतंय की सगळं संपलंय त्याच वेळेला तुम्ही मला जगण्याची नवी उमेद देऊन जाता आणि तुम्ही इतके प्रत्येक प्रसंगात खंबीर कसे राहता? तेव्हा आनंदीला अण्णा उत्तर देतात. ते म्हणतात की बाळा, मी आयुष्यातून एक गोष्ट शिकलोय की झालंय गेलंय ते बघायचं नाही, पुढे काय करायचं ते बघायचंय. घडलंय त्याचा विचार नाही करायचा, तर आपल्याला काय घडवायचंय याचा आपण विचार करायचा. म्हणूनच इतकं शिकलोय की गेलेला दिवस मोजण्यापेक्षा पुढचे दिवस आनंदात कसे जगता येतील याचाच विचार आपण करायचा. आणि आनंदीला अण्णा समजवतात की तसंच तुला करायचंय, तुलाच पुढचे दिवस आनंदात कसे जायचे याचा विचार करायचा आहे आणि काही दिवस जाऊ दे, याच्यातूनही नक्की तू मार्ग काढशील, असं म्हणून अण्णा तिच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि तिला मोठा आणि खंबीर आधार देतात. तेव्हा आनंदी शांत होते. अण्णा बाहेर आल्यावर मालती म्हणते की अहो, आपण सार्थकरावांना फोन करूया का? सार्थकरावांना फोन केल्यावर कळेल काय ते? तेव्हा अण्णा म्हणतात की थांब, 1-2 दिवस जाऊ दे, नंतर करूया फोन. सुधा आता काळजीमध्ये असते. सार्थक जे काही वागलेला असतो त्याच्यामुळे तिला खूप धक्का बसलेला असतो. तितक्यात वृंदा तिकडे येते आणि म्हणते की अगं सुधा, हे घे जरासं सलाड खाऊन घे, तू काहीच जेवली नाहीस. तेव्हा सुधा म्हणते की नको, मला मूड नाही आहे गं आणि भूक पण नाही. तेव्हा मग वृंदा तिला म्हणते की अगं असं कसं म्हणतेस तू, खाऊन घे अगं, उलट आज तुला आनंद झाला पाहिजे. ती महामाया आनंदी कायमची घर सोडून गेले, घरामध्ये आनंदी आनंद आहे, मग तू हे सगळं कशाला असं करतेस? तेव्हा त्यावर आता सुधाला ती म्हणते की काळजी करू नकोस. सुधा म्हणते की अगं काळजी कशी करायची नाही, बघितलं ना सार्थक किती चिडलाय, खूप रुसलाय तो आणि त्याला खूप दुःखही वाटतंय, तो किती काय काय बोलून गेला बघितलंस ना.
तेव्हा मग आता वृंदा म्हणते की अगं बोलू दे, काही हरकत नाही. आता त्याला राग आलाय कारण आनंदी घर सोडून गेले. लहान मुलाला कसं त्याला आवडतं खेळणं दिलं नाही की तो रडतो, तसंच याचं झालंय. आनंदी नावाचं खेळणं आता त्याला दिलं नाही आहे ना, म्हणूनच तो चिडलाय. पण होऊन देत, तोही नीट होईल थोड्या वेळाने. तेव्हा मग आता तिथे आकांक्षा येते आणि म्हणते की काय, माझा दादा काही लहान मुलगा नाही आहे आणि हो, आनंदी वहिनी काही खेळणं नाही आहे की तुम्ही तिच्याबद्दल असं बोलताय. आई आणि तू असं का वागलीस? तू आनंदी वहिनीला जायला पार पाडलंस, काय मिळालं तुम्हा दोघांना असं करून? ते दोघं एकमेकांवर प्रेम करतात, पण तुम्ही असे का वागलात त्यांच्याबरोबर? तेव्हा मग आता वृंदा म्हणते की अगं कशाचं काय, सार्थकचंच प्रेम होतं तिच्यावर. ती बघितलं ना, फक्त स्वतःला हवा तो डाव साधला आणि निघून गेली, स्वतःचं सगळं नीट करून घेतलं. त्यावेळेला मग आता आकांक्षा म्हणते की नाही, असं नाही आहे, ती खूप चांगली आहे. सुधा तिला ओरडते आणि म्हणते की तू याच्यात पडू नकोस, निघून जा. आणि त्यानंतर मग आता या सगळ्यामध्ये सुधा विचार करू लागते की देवा, आता तरी सगळं नीट कर रे. वृंदा तिच्या डोक्यात भरवते की सार्थकचं लग्न लावलं पाहिजे आणि सुधालाही ते मान्य असतं. त्यानंतर मग सार्थक हा झोपायला येत असताना त्याला आनंदी आणि त्याचे क्षण आठवत असतात आणि आनंदीच्या बाबतीत देखील तेच घडत असतं. आनंदी लाईट्स ऑफ करायला जाते तेव्हा तिच्या लक्षात येतं की सार्थकला लाईट्स ऑफ केलेले चालत नसायचे, म्हणून तीही तशीच झोपलेली असते. आणि सार्थक इकडे सार्थकचंही तसंच असतं. सार्थक आनंदीसारखा डोक्याला डोळ्यांना मास्क लावून झोपलेला असतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आनंदी ऑफिसमध्ये आलेली असते. सार्थक म्हणतो की तुम्ही येणार नाही असं मला वाटलं. आनंदी म्हणते की नाही, असं काहीच नाही, तो तिच्यासाठी कॉफी बनवायला म्हणून चाललेला असतो. तितक्यातच आता बेनारे येतात आणि म्हणतात की सर, कोणासाठी कॉफी? त्याच्या लक्षात येतं की हे सगळं तो आनंदीसाठी करतोय आणि आनंदी तिथे नाही. आणि इथे वृंदा ही ताट बडवत आलेली असते आणि म्हणते की काय गं, आम्ही तुझं नोकर आहोत का? तू घर सोडून गेलीस तर स्वतःचं सामान घेणार तरी कोण? आणि त्यावेळेला मालती हात जोडते आणि म्हणते की प्लीज असं करू नका, मी तुमच्या पाया पडते. तेव्हा वृंदा म्हणायला लागते की पाया वगैरे काही पडायची गरज नाही, आता तुमच्या या मुलीच्या राजाध्यक्षांच्या घरामध्ये काहीही स्थान नाही, असं ती बोलून दाखवते. अशाच अपडेट.